नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. हे अपडेट आहे M S R T C अंतर्गत बुलढाणा येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भात मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, सोबतच ऑफलाईन पद्धतीने सुद्धा यामध्ये अर्ज करायचा आहे. यामध्ये किती जागा आहे तर त्याबद्दलचा तपशील खाली त्यांनी दिलेला आहे. ज्यामध्ये मेकॅनिक मोटर व्हेकल या ट्रेडच्या छेचाळीस जागा आहे. यासाठी संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यानंतरची पोस्ट आहे मोटर व्हेकल बॉडी बिल्डर. या ट्रेडला जे आहे शीट मेटल वर्कर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या ट्रेडच्या सोळा रिक्त जागा आहे. यानंतर आहे डिझेल मेकॅनिक, याच्या तेवीस जागा आहे आणि पेंटर जनरलच्या पाच जागा आहे. मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनरच्या सात आणि वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकलच्या तेरा अशा प्रकारे एकशे दहा रिक्त जागा आहे. यामध्ये सर्व ट्रेड्स जे आहेत त्यानुसार तुम्हाला संबंधित ट्रेडमध्ये तुमचा जो I T I आहे हा कंप्लीट केलेला असणे गरजेचं आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला सुरुवातीला यासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर ऑनलाईन अर्जाची प्रत तुम्हाला एका ऑफलाईन अर्जासोबत जोडून आवश्यक त्या कागदपत्रासह अर्ज तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात कागदपत्रासह कार्यालयात सादर करणे गरजेचं आहे. यासाठी आवश्यक तो जो अर्जाचा नमुना आहे हा तुम्हाला आस्थापना शाखा राज्य परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय मलकापूर रोड बुलढाणा या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये पंधरा मार्च ते सव्वीस मार्चच्या दरम्यान हा ऑफलाईन अर्ज तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यासाठी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत तुम्हाला हे अर्ज तेथे मिळतील आणि तेथेच ते स्वीकारले जातील. यासाठी अर्जाची किंमत त्यांनी आकारलेली आहे. खुल्या प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपये आणि उर्वरित प्रवर्गासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये इतकं शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. आता हे शुल्क जे आहे तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो आहे हा तुम्हाला तुमचं ज्या सरकारी बँकेमध्ये खातं असेल त्या ठिकाणी जाऊन त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. त्यावरती ते विचारतात की तुम्हाला कोणत्या ठिकाणचा डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे, तर त्यांना सांगायचं आहे M S R T C fund account Buldhana या नावाने तुम्हाला हा डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. यासाठी जे आहे बावीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढणे गरजेचं आहे आणि यासोबत तो कार्यालयामध्ये अर्ज जे आहे हे ऑफलाईन पद्धतीने सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र जोडायचे, जसे की शाळेची टी सी, दहावीची गुणपत्रिका सर्टिफिकेट, I T आयचे सर्टिफिकेट्स असतील, गुणपत्रिका असतील, जातीचा दाखला असेल, आधार कार्डाची झेरॉक्स प्रत असेल, ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत, तसेच रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व खुल्या प्रवर्गातील जे उमेदवार वगळून इतर प्रवर्ग जे राहतात त्यांना नॉन क्रिमिनल असतं ते त्यांना नॉन क्रिमिनल जोडणे गरजेचं राहील. हे कागदपत्र जे आहे तुम्हाला बावीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये तुमचा जो I T I आहे हा तीन वर्षाच्या आतमध्ये जो आहे कंप्लीट केलेला असला पाहिजे, जसे की एकवीस बावीस, बावीस तेवीस, आणि तेवीस चोवीसमध्ये तुम्ही कंप्लीट केला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. वीस एकवीसचे चालतील की नाही यासाठी तुम्हाला ऑफलाईन ऑफिसला विचारणे गरजेचं राहील असं त्यांनी यामध्ये सांगितलं आहे. की टीपमध्ये त्यांनी दिलेलं आहे की मागील तीन वर्षामध्ये तुम्ही I T I झालेले असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये एकदा तुम्हाला जॉईनिंग मिळाल्यानंतर जे आहे तुम्हाला स्टेट बँकेमध्ये जे खातं आहे हे उघडणे गरजेचं राहील. अशा प्रकारे यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ट्रेडनुसार तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर ट्रेडनुसार अप्लाय लिंक मी खाली डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनला आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्हाला अप्लाय करून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.